Pahalgam इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून टाकले. पण भारताकडून पाकिस्तानवर हल्ले होत असताना याच युद्धजन्य परिस्थितीत पाकिस्तानातील अंतर्गत कलह देखील चव्हाट्यावर आला. भारत पाक युद्धाचा मुहूर्त साधत बलूच आर्मीने पाकिस्तानी सैन्यावर हल्ले करायला सुरुवात केली आणि बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा होऊन स्वतंत्र राष्ट्र बनण्याची चिन्ह दिसायला लागली. त्याचाच परिणाम म्हणून अलीकडेच बलुचिस्तानने स्वतंत्र राष्ट्राची घोषणा केली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या युद्धजन्य परिस्थितीनंतर आता बलुचिस्तान बरोबरच पाकिस्तानचे आणखी 3 भाग पाकिस्तानातून वेगळे होणार असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण पाकिस्तानचे हे तुकडे होण्यामागचं नेमकं कारण काय आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर या व्हिडिओला सुरुवात करत असताना सर्वात आधी आपण पाकिस्तानातून कोणते 4 भाग वेगळे होणार हे समजून घेऊयात. तर आगामी काळात बलुचिस्तान, खैबर पख्तूनख्वा, गिलगित बाल्टिस्तान आणि सिंध असे 4 भाग पाकिस्तानातून वेगळे होणार आहेत. भारत पाकिस्तान फाळणीनंतर 1971 साली झालेल्या बांगलादेश मुक्ती संग्रामानंतर पाकिस्तानातून एक प्रचंड मोठा भूभाग वेगळा झाला आणि त्याचं स्वतंत्र राष्ट्रात रूपांतर झालं. त्याप्रमाणेच आता आणखी 4 प्रांत पाकिस्तानपासून वेगळं होण्याच्या तयारीत आहेत आणि यामागचं प्रमुख कारण आहे इथल्या राजकारण्यांकडून सातत्याने संपूर्ण पाकिस्तानकडे झालेलं दुर्लक्ष. जेव्हापासून भारत पाक फाळणी झाली तेव्हापासून पाकिस्तानी राज्यकर्त्यांनी पाकिस्तानातील पंजाब प्रांतावरच विशेष लक्ष केंद्रित केलं. पाकिस्तानातील पंजाब प्रांत हा तसा शेतीच्या दृष्टीने समृद्ध आहे, त्यामुळे या भागातून देशाला अन्नधान्याचा पुरवठा केला जायचा. त्यामुळे पाकिस्तानी सरकारचं याच भागावर कायम विशेष प्रेम असल्याचं दिसून येत होतं. मात्र पाकिस्तानने कायम या एकाच प्रांताकडे विशेष लक्ष दिल्याने सिंध, खैबर पख्तूनख्वा, गिलगित बाल्टिस्तान, बलुचिस्तान यांसारखे मोठे मोठे भूभाग कायमच वंचित राहिले. या भागाचा विकास व्हावा, इथे रोजगार निर्मिती व्हावी आणि इथली जनता मुख्य प्रवाहात यावी यासाठी पाकिस्तानी सरकारने काहीच प्रयत्न केले नाहीये. उलट इथल्या खनिज संपत्तीवर हक्क सांगत पाकिस्तानी सरकारने वेळोवेळी इथल्या साधन संपत्तीची लूट केली. परिणामी या प्रांतात राहणाऱ्या जनतेच्या मनात कायमच दुर्लक्षित असल्याची भावना निर्माण झाली. पर्यायाने हे प्रांत पाकिस्तानपासून वेगळं होण्याची मागणी करू लागले. यातील खैबर पख्तूनख्वा हा भूभाग पाकिस्तानातील चौथा सर्वात मोठा प्रांत आहे, तर लोकसंख्येच्या बाबतीत याचा तिसरा नंबर लागतो. याच्या दक्षिणेला बलुचिस्तान, पूर्वेला पंजाब, इस्लामाबाद आणि आझाद काश्मीर आहे, तर उत्तर आणि ईशान्य बाजूस गिलगिट बाल्टिस्तान आहे. शिवाय या भूभागाच्या पश्चिमेला अफगाणिस्तान आणि इराण हे देश आहेत.
आता या भागाचा भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर खैबर पख्तूनख्वामध्ये खडकाळ पर्वतरांगा आणि दऱ्याखोऱ्या आहेत. तसंच या भागाच्या उंच पायथ्याशी शेतीसाठी सुपीक असा भूभाग आहे. म्हणजे एकंदरीतच काय तर निसर्ग संपदेने नटलेला असा हा भूभाग आहे. पण याच भौगोलिक परिस्थितीमुळे पाकिस्तानी सरकारचं याकडे कायम दुर्लक्ष झालं. 1947 पासून ते आजपर्यंत पाकिस्तान सरकारने या प्रांतात साधं पाणी, शिक्षण आणि आरोग्य सुविधा यांसारख्या मूलभूत सोयी सुविधा देखील पुरवल्या नाहीत. तसंच या भागाचा अजिबातच आर्थिक विकास झाला नाही. त्याचा इथल्या लोकांच्या जीवनमानावर आणि रोजगारावर वाईट परिणाम झाला. तसंच खैबर पख्तूनख्वा हा पाकिस्तानच्या वायव्येकडील प्रांत आहे, जिथून अफगाणिस्तान आणि इराणची सीमा सुरू होते. त्यात पाकिस्तानचं या प्रदेशाकडे दुर्लक्ष झालं, म्हणूनच या भागात मोठ्या प्रमाणात दहशतवाद पेरला गेला. शिक्षणाच्या आणि रोजगाराच्या संधी न मिळाल्याने इथले तरुण हिंसक आणि गुंड प्रवृत्तीचे बनत गेले, ज्या दहशतवादाचा कालांतराने पाकिस्तानलाच मोठ्या प्रमाणात फटका बसू लागला. परिणामी इथले राजकीय आणि सामाजिक संबंध सातत्याने बिघडत गेले. म्हणूनच या भागात राहणाऱ्या जनतेच्या मनात प्रचंड प्रमाणात असंतोष निर्माण झाला आणि इथली जनता पाकिस्तानपासून वेगळं होण्याची मागणी करू लागली. तर दुसरीकडे आपण गिलगिट बाल्टिस्तानचा विचार केला तर हा भूभाग केवळ राजकीयदृष्ट्या पाकिस्तानात आहे, पण पाकिस्तानच्या राज्यघटनेत याचा कुठेही उल्लेख झालेला दिसत नाही. पाकिस्तानच्या संसदेत गिलगिट बाल्टिस्तानचा एकही प्रतिनिधी नाही. त्यामुळे हा भाग जरी पाकिस्तानचा मानला जात असला तरी सुरुवातीपासूनच या भागातील जनतेला प्रतिनिधित्व न मिळाल्याने इथपर्यंत ना मूलभूत सोयी सुविधा पोहोचू शकल्या ना इथले प्रश्न कधी संसदेपुढे मांडण्यात आले. तसं पाहायला गेलं तर गिलगिट बाल्टिस्तान हा भूभाग जम्मू काश्मीरचा भूभाग मानला जातो, पण फाळणीनंतर पाकिस्तानने यावर कब्जा केला आणि हा भूभाग पाकिस्तानचा मानला जाऊ लागला. पण पाकिस्तानने जरी या भागावर हक्क सांगितला असला तरी तिथल्या सत्ताधाऱ्यांनी याकडे कायमच दुर्लक्ष केलं. हा भूभाग कायमच एक दुर्लक्षित भूभाग म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यात आजतागायत कधीही योग्य प्रतिनिधित्व न मिळाल्याने इथली जनता अगदी मूलभूत सोयी सुविधांपासून आणि विकासापासून कायमच वंचित राहिली. परिणामी इथल्या जनतेच्या मनात पाकिस्तानबाबत असंतोषाची भावना निर्माण झाली आणि इथले नागरिक पाकिस्तानपासून वेगळं होण्याची मागणी करू लागले. यात जर आपण सिंध प्रांताचा विचार केला तर सिंध प्रांत पाकिस्तानसाठी आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा प्रदेश आहे. पण काही सिंधी राष्ट्रवादींनी केलेल्या दाव्यानुसार असं दिसून येतंय की हा प्रांत ब्रिटिश साम्राज्याने बेकायदेशीरपणे ताब्यात घेतला होता आणि 1947 मध्ये तिथल्या जनतेच्या इच्छेविरुद्ध हा भूभाग पाकिस्तानला देण्यात आला.
1843 साली जेव्हा या प्रदेशात इंग्रज आले तेव्हा सिंध हा एक स्वतंत्र देश होता. पण इंग्रजांनी इथून निघून जाताना पाकिस्तानची निर्मिती केली आणि इथल्या जनतेची इच्छा नसताना त्यांना पाकिस्तानात सामील व्हावं लागलं असंही बोललं जातंय. म्हणूनच 1947 पासून सिंध प्रांतातील काही संघटना स्वतंत्र राष्ट्राची मागणी करत होत्या. मात्र त्या मागणीला कोणीही फारसं महत्त्व दिलं नाही. मात्र सिंध प्रांतातील जनतेच्या मनातली हीच स्वतंत्र सिंधू देशाची मागणी दिवसेंदिवस पाकिस्तानची डोकेदुखी बनत गेली. शिवाय आजही इथल्या जनतेच्या मनात पाकिस्तानी सरकारबद्दल आणि लष्कराबद्दल असंतोष आहे. इथली जनता आपण पाकिस्तानचा भाग आहोत हे गोष्ट मानायलाच तयार नाहीये. त्यामुळे मागील कित्येक वर्षांपासून इथली जनता वेगळ्या सिंधू देशाच्या मागणीसाठी प्रयत्न करते, ज्या प्रयत्नांना आता भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर नवी दिशा मिळाल्याचं दिसून येते. म्हणूनच आगामी काळात सिंध प्रांत पाकिस्तानपासून वेगळा होऊन नवा सिंधू देश निर्माण होईल अशी आता चिन्ह दिसू लागली आहेत. याशिवाय जर आपण बलुचिस्तानचा विचार केला तर पाकिस्तानच्या सुमारे 48% भूभाग बलुचिस्तान म्हणून ओळखला जातो. इथल्या लोकांनी पाकिस्तानी आर्मीच्या विरोधात लढण्यासाठी आपल्या स्वतंत्र आर्मीची स्थापना केली. एवढ्यावरच न थांबता बलुचिस्तानने स्वतंत्र राष्ट्राची घोषणा देखील केली आहे. भारताने जेव्हा पाकिस्तानच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं तेव्हा देखील ही बलोच आर्मी भारताच्या बाजूने उभी राहिलेली आपण पाहिली आहे. खरं तर बलुचिस्तान हा प्रांत फार पूर्वीपासून स्वतंत्र राष्ट्राची मागणी करतोय. अगदी भारत पाकिस्तानच्या फाळणीपासूनच पाकिस्तान सरकारकडे या भागाकडे कायमच दुर्लक्ष केलंय. इथल्या लोकांचं राहणीमान, बोलीभाषा, संस्कृती पाकिस्तानने कायमच नाकारली आहे. हा प्रदेश पाकिस्तानातील भटक्या जमातीचा प्रदेश मानला जातो. शिवाय पाकिस्तानने कायमच इथली खनिज संपत्ती लुबाडली आणि बलुचिस्तानचा वापर फक्त आपल्या स्वार्थासाठी करून घेतला. आणि या सगळ्या अन्यायाविरुद्ध जेव्हा जेव्हा बलुचिस्तानच्या नागरिकांनी आवाज उठवायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना दहशतवादी ठरवण्यात आलं. यातूनच पुढे बलुचिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मीची स्थापना झाली. पण पाकिस्तानने मात्र या आर्मीला एक दहशतवादी संघटना असल्याचं घोषित केलं. त्यानंतर कित्येकदा पाकिस्तान आणि बलुचिस्तानमध्ये चकमकी झाल्या. पाकिस्तानी सैन्याने बलुचिस्तानच्या आर्मीला हाणून पाडण्याचा प्रयत्न केला आणि यातून दिवसेंदिवस पाकिस्तान आणि बलुचिस्तानमधला तणाव वाढतच राहिला आणि बलुचिस्तानने स्वतंत्र राष्ट्राच्या मागणीवर आपलं लक्ष केंद्रित केलं. म्हणूनच ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताने जसं पाकिस्तानवर वार करायला सुरुवात केली तसं बलूच आर्मी देखील भारताच्या बाजूने सज्ज झाली आणि पाकिस्तानचा 1/3 भूभाग काबीज करत पाकिस्तानी सैन्याला पीछेहाट करायला भाग पाडलं आणि एवढ्यावरच न थांबता स्वतंत्र राष्ट्राची घोषणा देखील केली.
त्यामुळे आता लवकरच पाकिस्तानातून बलुचिस्तान, खैबर पख्तूनख्वा, गिलगित बाल्टिस्तान आणि सिंध असे 4 भाग वेगळे होतील आणि पाकिस्तान फक्त पंजाब प्रांतापुरताच मर्यादित राहील अशी चिन्ह दिसू लागली आहेत. तेव्हा आता पाकिस्तान याबाबत काय भूमिका घेईल हे बघणं महत्त्वाचं ठरतंय. तेव्हा पाकिस्तानात होत असलेल्या घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.